नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पृष्ठफळ म्हणजे काय व घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र आणि इष्टिकाचितीच्या पृष्ठफळाचे सूत्र. तर पृष्ठफळ म्हणजे वस्तूच्या सर्व पृष्ठभागांच्या क्षेत्रफळाची बेरीज म्हणजे त्या वस्तूचे पृष्ठफळ असते. समजा हा एक घन आहे. घन म्हणजे सर्व बाजू चौरसाकृती असणारा ठोकळा. तर घनाला 6 पृष्ठे असतात. प्रत्येक पृष्ठ चौरसाकार असते. सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ हे समान असते. घनाच्या एका पृष्ठफळाचे क्षेत्रफळ म्हणजे एका चौरसाचे क्षेत्रफळ. घनाचे एकूण पृष्ठफळ म्हणजे 6 चौरसांचे क्षेत्रफळ. तर घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र आहे 6 गुणिले बाजूंचा वर्ग किंवा घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 गुणिले एल स्क्वेअर. समजा एका घनाची बाजू 5 सेंटीमीटर असल्यास त्या घनाचे पृष्ठफळ किती असेल? तर घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 गुणिले बाजूंचा वर्ग. इथं त्या घनाची बाजू दिली 5 सेंटीमीटर म्हणजे 6 गुणिले 5चा वर्ग बरोबर 6 गुणिले 5चा वर्ग असेल 25 व 6 गुणिले 25 बरोबर 150 चौरस सेंटीमीटर. आता आपण इष्टिकाचितीचे पृष्ठफळ कसे काढायचे ते बघूया. इष्टिकाचितीला सुद्धा 6 पृष्ठे असतात. प्रत्येक पृष्ठ हा आयताकार असतो. समोरासमोरील आयताकार पृष्ठफळांचे क्षेत्रफळ हे समान असते. प्रत्येक कड तिला जोडणाऱ्या इतर 2 कडांना लंब असते. आता आपण वरच्या पृष्ठभागाला ABCD ही नावे दिली, खालच्या पृष्ठभागाला GHEF अशी नावे दिली, समोरील पृष्ठभागाला DGHC, पाठीमागील पृष्ठभागाला AFEB, उजव्या बाजूच्या पृष्ठभागाला CHEB व डावीकडील पृष्ठभागाला AFGD अशी ही या इष्टिकाचितीची पृष्ठफळे आहेत. या सर्व पृष्ठभागांच्या क्षेत्रफळाची बेरीज म्हणजे त्या इष्टिकाचितीचे पृष्ठफळ. तर इष्टिकाचितीच्या पृष्ठफळाचे पृष्ठफळाचे सूत्र आहे 2 कंसात लांबी गुणुले रुंदी अधिक रुंदी गुणुले उंची अधिक लांबी गुणुले उंची. आता आपण एक उदाहरण बघूया. एका इष्टिकाचितीची लांबी, रुंदी, उंची अनुक्रमे 12 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर असल्यास त्या इष्टिकाचितीचे पृष्ठफळ काढा. इष्टिकाचितीच्या पृष्ठफळाचे सूत्र आहे 2 कंसात लांबी गुणुले रुंदी अधिक रुंदी गुणुले उंची अधिक लांबी गुणुले उंची. तर आता इथं आपल्याला लांबी दिले 12 सेंटीमीटर, रुंदी दिले 10 सेंटीमीटर व उंची दिले 5 सेंटीमीटर. या किमती आपण या सूत्रात घालूया. बरोबर 2 कंसात 12 गुणुले रुंदी 10 अधिक रुंदी 10 गुणुले उंची 5 अधिक लांबी 12 गुणुले उंची 5 बरोबर 2 कंसात 12 गुणुले 10 120, 10 गुणुले 5 50 व 12 गुणुले 5 60. तर खाली यांची बेरीज करूया. 2 कंसात 120 अधिक 50 अधिक 60 बरोबर 230 आणि 230 गुणुले 2 बरोबर 460 चौरस सेंटीमीटर. म्हणजे त्या इष्टिकाचितीचे पृष्ठफळ आहे 460 चौरस सेंटीमीटर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओसाठी आपल्या Study View चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.